मराठवाड्याला एक अभूतपूर्व मोर्चा या महाराष्ट्रातील सकल मराठा समाजाने मुंबई नगरीमध्ये आज काढला सभापती महोदय इतिहासात नोंद व्हावी असा एक आदर्श मोर्चा आपल्या मागण्यासाठी मराठा समाजाने मुंबईत काढला सभापती महोदय हा मोर्चा पहिला नाही हा अठ्ठावन्नावा मोर्चा सभापती महोदय एक तारीख मी माध्यमातून सरकारला आठवण करून देणारे सभापती मोदय चौदा बारा दोन हजार सोळा रोजी हिवाळी अधिवेशनाच्या काळात सभापती मोदय नागपूरला सुद्धा मराठा समाजाचा मोर्चा सभापती त्या मोर्चाच्या नंतर आज निवेदन सरकारच्या वतीनं केलं गेलं मोर्चाकऱ्यांच्या वतीनं सभापती मोदय माननीय मुख्यमंत्र्यांकडे निवेदन दिलं त्या निवेदनावर आज जशा पंधरा मागण्या दिल्या सभापती मोदय तशाच पंधरा मागण्या होत्या त्या पंधरा मागण्यावर सभापती मोदय हिवाळी अधिवेशनापासून आजपर्यंत काही कारवाई झाली आजही सभापती मोदय ज्यावेळेस मोर्चेतील माननीय सेवी मंडळी निवेदन करण्यासाठी आपल्या मान्य मानण्यासाठी माननीय मुख्यमंत्र्यांकडे आले आम्ही सगळे होतो सभापती मोदय पण ज्या वेळेस निवेदन संपलं त्यांचं माननीय मुख्यमंत्र्यांनी सरकारची बाजू मांडली आणि सरकार उठून गेलं सभापती मोदय त्यावेळेस या मोर्चेकऱ्यांच्या बाबतीत असं म्हणणं आलं की आता या मोर्चाला आम्ही काय कर... तोंडाने उत्तर द्यावं सभापती महोदय कारण सभापती महोदय मी जबाबदारीपूर्वक बोलतो दोन्ही नेत्यांनी आमच्या जे निवेदन केलं सभापती महोदय त्या बाबतीमध्ये मी अल्पसा सहमत आहे पण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे सभापती महोदय आज लाखोच्या संख्येने मराठा समाज मुंबईमध्ये आला आज या ठिकाणी एकीकडे आपण पुर सदनामध्ये बोलत असताना सभापती महोदय सरकारच्या वतीनं सभापती मोदयाच्या मोर्चाला सामोरं गुणी गेलं नाही आपण आहोत आनंद मला माहित नाही ना कारण मागेमंडळ माझ्याकडे माहिती मी जे त्यावेळेस संभाजीराजे भाषण करत होते माननीय संभाजीराजे भाषण करत होते सभापती मोदय म्हणणं एवढं आहे की आजही आलेल्या मोर्चेकरांच सरकारच्या विरोधामध्ये समाधान झालं नाही बरेच सभागृहातल्या काही

नाही त्यांना फाशी मिळाली नाही त्याच्या बाबतीमध्ये सभापती ज्या मागण्या केल्या सभापती मोदय पहिली मागणी होती औरंगाबादच्या मोर्चामध्ये सरसगत कर्जमाफी झाली नाही सभापती महोदय या बाबतीमध्ये स्वामीनाथन आयोगाची स्वामीनाथन आयोगाची सभापती मोदय या ठिकाणी सांगण्यात आलं की स्वामिनाथन आयोग लागू करा स्वामीनाथन आयोगाची सभापती मोदय लागू झालं नाही म्हणून या ठिकाणी त्याचा आदर केला पाहिजे सभापती मोदय हे सरकार आणखीनही किती दिवसात मराठा आरक्षण देईल या बाबतीत काय मध्य कार्यक्रम या ठिकाणी आम्हाला त्याच्या बाबतीत समाधान करू शकलं नाही मागासवड आयोगाला आम्ही टाइम मोदय आम्हाला सभापती मोदय या बाबतीत समाधान नाही आम्हाला मराठा समाजाच्या ज्या पंधरा मागण्या आज मान्य करायला पाहिजे होत्या सरकारनी त्यातल्या कमीत कमी सात आठ मागण्या तरी मान्य करायला पाहिजे होत्या सभापती मोदय आपण जर मागणार तुम्ही वेळ घेणार नाही समाजाचा पण हिवाळी अधिवेशनामधल्या पंधरा मागण्याच्या बाबतीत आजपर्यंत सरकारने काय केलंय मागणी निहावी सदनामध्ये ठेवू शकतो सभापती मोदय जाणीवपूर्वक सकल मराठा समाजाच्या मागण्याकडे सरकार दुर्लक्ष करत आहे हा समज निर्माण निर्माण होतोय होतोय हा सरकारच्या असंतोष म्हणून सभापती मोदय या मराठा समाजाच्या आरक्षणाच्या हात आलेल्या लाखो आमच्या समाज बांधवांच्या भावना लक्षात घेऊन सभापती मोदय आम्ही या ठिकाणी सभागृहात बहिष्कार टाकतो सभागृह